शिव जन्मभूमी जुन्नर.
नमस्कार मंडळी, बरोबर ऐकलं तुम्ही, आम्ही आहोत जुन्नरमध्ये शिवनेरी किल्ल्याजवळच. पण या गेटने आमचे किल्ला पाहण्याआधीच आभार मानले. म्हणजेच आम्ही इथून बाहेर आलो. आमचं ठरलं होतं की आधी लेण्याद्रीचा गणपती पाहायचा, नंतर ओझरचा आणि नंतर शिवनेरी किल्ला. पण म्हटलं तोपर्यंत किल्ल्याला वरती जायचं मार्ग बंद झाला तर, म्हणून परत त्याच गेटने आत आलो. तेव्हा त्या गेटने आमचे स्वागतही केले. पुढे आम्ही या दुतर्फा झाडातून मार्ग काढत काढत फायनली शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचलेलो आहे. इथे सुरुवातीलाच थोडीफार दुकानं होती. इथे पहा काय लिहिलंय, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान किल्ले शिवनेरीला आपण इथे पोहोचलेलो आहे. इथे खालीच भरपूर अशी नाहीत पण थोडीफार दुकानं आहेत. तिथल्या एका दुकानवाल्या ताईंनी आम्हाला सांगितलंही होतं, गड खूप मोठा आहे, तुम्ही लिंबू सरबत पिऊन जा. पण आम्ही त्यांचं ऐकलं नाही आणि आम्ही गड चढायला सुरुवात केली. आणि इथे पहा, सुरुवातीलाच भरपूर पायऱ्या होत्या आणि या पायऱ्या संपल्यानंतर आम्ही थोड्या वेळ विश्रांती घेतली आणि तिथे छान छान असे फोटोज क्लिक केले. हा आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा, ज्याला म्हणतात महादरवाजा. सो ह्या महादरवाजाजवळच आम्ही छानसे फोटो काढले. इथे दोन्ही बाजूला पहा, दरवाजाला तुम्हाला दिसतंय बुरुजही केलेले होते सुरक्षिततेच्या हेतूने. महादरवाजातून आतमध्ये प्रवेश केला आणि तिथून पहा थोड्या वेळ सरळ चालायचं होतं आणि खाली वाकून मी पाहिलं किती आम्ही गड चढला. तर जवळजवळ मला असं वाटलं की आम्ही अर्धा डोंगर चढला. सो इथे पहा भरपूर असं चाललो होतो आम्ही. आईन तात्याही खूप दमले होते. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर असंच चालत चालत आमचा प्रवास सुरू होता. आणि इथे पहा गणेश दरवाजा आलेला आहे. गणेश दरवाजातून आतमध्ये प्रव प्रवेश केला आणि तिथूनही चालत चालत एकूण तुम्हाला सांगते या गडाला सात दरवाजे आहेत आणि आत्ताशी आम्ही दुसरा दरवाजा पार केला. इथे मुलांचं चाललं होतं, बापरे किती छोटे छोटे दिसत आहेत सगळ्या वस्तू आणि नदी का समुद्र. त्यांच्याशी बोलत बोलत या पहा या चिन्हाजवळ आले आणि तिथून पहा आम्ही आतमध्ये चाललोय. हा आहे पिराचा दरवाजा. इथे छोटंसं काहीतरी इंजिनही होतं ज्याला गंज लागला होता. सो पिराच्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केला आणि परत आम्ही असं चालत होतो. इथे पहा भरपूर मस्त असा दरवाजा होता. तिथून आतमध्ये गेल्यानंतर इथे मस्त असं वरून दृश्य दिसत होतं आणि इथे छोटंसं गार्डनही होतं, जेणेकरून प्रवाशांना म्हणजे सगळ्यांना थकवा घालवण्यासाठी निवांत अशी जागा. सो खूपच निसर्गरम्य ठिकाण होतं. मला तर खूप भारी वाटत होतं आणि मुलंसुद्धा एकदम enjoy करत होती. अगस्त्यचा आज birthday होता. सो birthday निमित्त आम्ही शिवनेरी गडावरती आलोय शिवाजी महाराजांचे जन्मस्थान पाहण्यासाठी. परवानगी दरवाजातून आत आलो आणि शिवाजी महाराजांच्या नावाने जयघोष सुरू झाला.
जय जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
अगस्त्या, कसं वाटतंय? दमला का तू?
अगं बाय बाय बाय,
हो, तुझे आजी दादा किती दमले?
दम लागले.
किती?
आता एवढंच राहिलंय.
हे पहा, आम्ही पोचलेलो आहे आत्ता या गडावरचा सर्वात महत्त्वाचा आणि भक्कम असा दरवाजा, तो म्हणजे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजातून आतमध्ये प्रवेश केला आणि इथे पहा, कारभाऱ्यांनी आईंना हात दिलाय, गड चढायला मदत करतायत ते. आणि बर्फी, अगस्त्य सगळेच चढतात. खूपच कौतुक वाटत होतं. तेवढ्यात हे काय दिसलंय पहा, एवढा गड अजून आम्हाला चढायचा आहे. हे दोन मार्ग आहेत. हा डावीकडचा मार्ग थेट किल्ल्यावर जातो आणि हा उजवीकडचा मार्ग शिवाई देवीच्या मंदिराकडे. आम्ही आधी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन करण्याचा निर्णय घेतला, म्हणून आम्ही तिकडे निघालो.
अगं ते का म्हणायचं?
काय बोलायचं आम्हाला माहितीच नाही.
अगस्त्य बोल रे मोठ्याने. अगस्त्य बोल.
जय शिवाजी महाराज की.
जय.
शिवाजी महाराजांची आई जिजाऊ.
परत काय, आम्ही जाऊ.
शिवाजी महाराजांची आई.
कशाने?
एवढं चालतोय.
चल, तुझा birthday आहे ना, मग फास्ट मध्ये चालायचं, एनर्जी दाखवायची. चल, one two three, super fast energy. हो लबाड इथे येऊन लपून बसलाय काय? कुठे वय अगस्त्य पुढे गेला?
इथं येऊन त्याला बसवलं.
कुठे गेला अगस्त्य? मला तर दिसतच नाहीये.
आई इकडे आई आई जास्त नको करू, पळत पळून जाऊन.
कॅमेऱ्याला दिसतोय का? दिसला दिसला दिसला. चला.
शिवाई देवी मंदिराच्या दरवाजातून आतमध्ये आलो आणि इथे पहा, गडाच्या मध्यावरती अशा प्रकारचं हे मंदिर आहे. खूपच सुंदर बांधकाम आहे. जय शिवाई जय शिवराय असं लिहिलं होतं तिथे. मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे तिथे काही शूटिंग घेतली नाही, पण दर्शन मात्र खूप छान झालं.
कोणाला शिक्षी
दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. पाठीमागच्या साईडला पहा, इथे मला शूटिंग करताना एक दादा दिसले जे गवत काढण्यासाठी खाली उतरले होते आणि त्यांना रशीच्या साहाय्याने धरलं होतं. त्यानंतर आम्ही इथे मस्त असे छान छान फोटोज क्लिक केले सगळ्यांसोबत. खूप छान वाटत होतं. आईन तात्यांनाही भारी वाटत होतं. भलेही गड चढायला लागला पण त्रास होता, पण खूप प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर आम्ही निघालो किल्ल्याकडे जाण्यासाठी, म्हणूनच या दरवाजातून परत एकदा एक्झिट करायची आणि
कुठून आलो?
इथून आलोय.
इथून.
चांगलावाला शिवाजी महाराज सब जमला झालाय चालाय.
हो वरती. ए birthday बॉय, ए birthday बॉय, <laughs> चला.
हे मेन दरवाजा.
ए दादा काय झालं?
मला खांद्यावर बसायचं.
अरे
तुला आपण डोंगरावर गेलो होतो, आता पण भेटाय काय डोंगरावर?
ओपनच आहे.
जय शिवाजी महाराज.
जय.
हा कोणता प्राणी आहे हा?
हा, ह्यांना पोरं तर चलायची.
मला दिसेना.
अस्वल.
हा काय आहे?
हा मग मला बघू द्या. अस्वले काय करतो तो?
हा खाजू येत ते अंगाला खाजू येते, गांधी येतात हसवण. ए लई चल.
आता काय झालं?
मेना दरवाजा आणि कुलूप दरवाजा पार करून आम्ही इथे थोडा वेळ विश्रांती केली आणि
अगस्त्य विनर.
कोंबडी कोंबडी कोंबडी
काय नाव आहे त्याचं? कोंबडी काय? काय पकडली? कोणता पक्षी आहे?
खवले करी.
बघा डॅडी.
झाडाची पानं खायची अगस्त्य.
झाडाला नाही, वर असतं ना, वर विकायला
कुठे गेला दादा?
झाडाची पान
दादू left right left right.
झाडाची काहीतरी फळांची झाड.
Agastya, Agastya birthday boy.
बघ हे खात्यात.
A birthday boy, left right left right.
आम्ही खातोय.
Superman.
काय ती
One two three. Agastya is going fast, super fast.
One two one one two one two one one two one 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 two one
अगं त्या शेमा नाही झाडात हाय की जा.
वेगळे लाल असतात ते cherry.
one one
Cherry हा ही बी चेरीच आहे.
हे लाल असतं हे.
आलं की तात्या. हे काय मंदिर, हे काय
तिकडं काय आहे?
ते बी गेट बंद तात्या.
आम्हाला आधी वाटलं की हेच मेन आहे, सो आम्हाला असं वाटलं की इतकं कष्ट करून काहीच बघायला नाही. इथे छान अशी बाल शिवाजीची मूर्ती आणि त्यांच्या आईची मूर्ती होती, त्याचं दर्शन केलं, तिथे छानसे फोटोज क्लिक केले आणि आम्ही निघालो मेन रस्त्याकडे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाकडे. चला तर इथून पुढचा प्रवास आहे त्यांच्या इथे जाण्याचा. आणि इथे खूपच हिरवळ दिसत होती, खूप छान वाटत होतं.
झाला होता. मग तुझ्या birthday च्या दिवशी आम्ही इथे आणलं तुला, शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला दाखवायला.
हे पहा, हीच ती इमारत जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि आम्ही आता आत चाललोय. इथे आईन तात्या आम्ही सगळे थोडा वेळ बसलो, शांततेत छानशा गप्पा मारल्या. हे आहे सरकारवाडे, म्हणजे अवशेष राहिलेत आता सध्या. आणि ह्या दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसतात ते शिवाजी महाराजांची एक छानशी मूर्ती आणि हा पाळणा. मस्त असं पाळणा पाहिला, शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो वरच्या मजल्यावरती.
दादा हळूचा दादा. ए दीदी पप्पाला सांग अगस्त्य येतोय. अयो किती भारी आहे हे धरून.
वरती पहा किती सुंदर आहे सगळं. अगस्त्य बर्फी आणि ते तिथे बसले होते. तोपर्यंत मी इथे थोडीशी शूटिंग घेतली आणि इथून खाली वाकून पाहिलं तर हे पहा किती निसर्गरम्य असं दृश्य दिसत होतं. आईन तात्यांना अगस्त्य बर्फी बोलवत होते, त्यामुळे ते आईन तात्यांना आवाज देत होते. इथे पहा वरती किती सुंदर प्रकारे हे म्हणजे बांधकाम केलेलं आहे. खूप छान वाटलं हे सगळं पाहून. वरती असं छानसं दृश्य पाहिल्यानंतर आम्ही खाली निघालो. तर ह्या दोन खिडक्या दिसल्या समोर, तर ह्या खिडक्यातून काय दिसतंय तेही पाहूयात. पहिल्या खिडकीतून मी पाहिलं तर तिथून मला दिसला हा बदामी तळ, जे ह्याचं नाव आहे. खूप छान वाटलं ते पाहून आणि इथून तर हिरवळच दिसते आपल्याला. खाली आल्यानंतर मस्त असे फोटोज क्लिक केले अगस्त्य बर्फीचे आणि त्यानंतर अगस्त्य काय म्हणतोय तेही ऐका.
त्यामुळे ते गेले दुसरीकडे राहायला पंढरपूरला.
ती वर गेलं वर
हा,
विद्ध करून वर.
शिवाजी महाराज बोलचं पण सगळं काम खराब आहे, त्यामुळं ते गेले पंढरपूरला राहायला.
होय.
हा.
अगस्त्याच्या बोलण्याचं तात्पर्य असं की इथे जे घराचे अवशेष दिसत आहेत त्यांचे अवशेष असल्यामुळे, घरं व्यवस्थित नसल्यामुळे शिवाजी महाराज हे घर सोडून दुसरीकडे राहायला गेले. आता त्याला काय माहिती काय झालं आणि काय नाही, त्यांनी आपल्यासाठी काय केलंय. सो तेच सगळं सांगत सांगत हे पहा इथे आम्ही प आता परतीचा प्रवास म्हणजे गड उतरायला सुरुवात केली. हे आहेत पाण्याचे साठे, जलाशय, त्याला गंगा जमुना टाके असेही म्हणतात. तर इथे आम्ही चाललो होतो, तर हे निसर्गरम्य ठिकाण पाहून खूप छान वाटलं.
फायनली गड चढून झालेला आहे आणि आता आम्ही उतरायला सुरुवात केली आहे. अगस्त्य खूप दमला होता, त्याच्यामुळे त्याच्या पप्पांनी पहा त्याला उचलून घेतलंय. जेवढं शक्य होईल तेवढं, बाकी चालायचंच.
डोंगर हे ह्यो ह्यो दूर काढतो.
हा आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे किल्ल्यावरती धान्य साठवण्यासाठी बांधलेली जागा म्हणजेच अंबरखाना. पायाला गोळे आल्यामुळे अभंग आठवायला लागले पहा तात्यांना.
ताते अभंग आठवायला लागले.
खरंच आहे खरंच आहे.
तिला भा
बघ किती कडनी पड.
गेली ती.
ज्याप्रमाणे आम्ही थांबत थांबत गड चढला त्याचप्रमाणे आम्ही थांबत थांबत गड उतरतोय देखील. आणि हे छान छान असे फोटोजही क्लिक केले इथे उतरता उतरता. आणि असाच प्रवास आमचा हसत खेळत चालूच आहे.
तिकडे मंदिर आहे, मंदिर. आपण मंदिर बघायला गेलो नव्हतो का मग?
अगस्त्य चल, पप्पाला पकड, डॅडीला पकड. अरे पकडा पकडा.
दादीला.
वाव.
अरे ते काय ती नीट करतात आता. ती बांधलं ना नवीन गाडी इथंच आहे ना आपली.
हम्म, झालं, आलं दुकान आली ना.
विशाल हा ते एकाच ठिकाणी.
सर काय घेता का पिता?
ओ काका साखर.
साखर टाकली बाळा, साखर टाकली. बिगर साखर लिंबू सरबत असतो.
कसा आहे दादा?
अं, गोड झालं का बघा बरं तुम्ही.
छान आहे का? आवडला?
हम्म.
थंडगार असं लिंबू सरबत पिल्यानंतर खरंच एकदमच थकवा दूर झाल्यासारखं वाटलं. त्यानंतर भूकही लागली होती मुलांना, म्हणून या दादांकडून आम्ही मस्त अशी भेळ बनवून घेतली आणि आम्ही असा भेळवरती ताव मारला. प्रवास सुरू होणार होता पुढचा, कारण आम्हाला जायचं होतं लेण्याद्री गणपती बाप्पाच्या दर्शनाला. पण इथे हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, म्हणून मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. ह्याच्या पुढचा व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये येईल. तोपर्यंत या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि part टू पाहायला विसरू नका. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.